मराठवाड्यातील मोठी बाजारपेठ म्हणून ओळख असलेल्या लासूर स्टेशन येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील देवीचंद लोहाडे यांच्या मालकीच्या आडत दुकानातून मंगळवारी भरदिवसा दुपारी 2 वाजेच्या सुमारास एका चोरट्याने तब्बल 15 लाख रुपयांवर डल्ला मारला. सदर चोरटा हा CCTV कॅमेऱ्यात कैद झाला असून शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सलीम चौश यांनी घटनेची माहिती मिळताच तात्काळ फौजफाट्यासह घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणात शिल्लेगाव पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे.